गाईड केलेलं आहे आणि तुमच्या आजच्या वर्कआउटचं जे एनर्जी होती ती एनर्जी तुम्ही या वयात सुद्धा कशी काय टिकवून ठेवले याचं राज सर्वांना जाणून घ्यायचं आहे आणि त्या संदर्भात तुमच्याकडून आम्हाला थोडीशी माहिती हवी. तर तत्पूर्वी सर्वांना तुमचा परिचय करून देत आहे. आपलं नाव सांगा, आपण कुठून आहात आणि बाय बॅकग्राऊंड काय करता?
माझे नाव दिनकर ज्ञानदेव धामणकर. मी पाटण सातारामधून आहे. मी एक व्यावसायिक आहे.
येस, आप्पा पाटण येथून आहेत. आप्पा, सर्वप्रथम तुम्हाला नमस्कार आहेच आमचा. वयाच्या 58 वर्ष एवढं मोठं यश तुम्ही मिळवलंय त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. तुमची ही जिद्द खरंच कौतुकास्पद आहे. खरं तर तुम्ही पूर्वी पैलवान होतात, त्यामुळे फिटनेस तुमच्यासाठी नवीन नाही, पण या वयात वजन कमी करण्याचा निर्णय तुम्ही का घेतला आणि तुम्हाला कशातून प्रेरणा मिळाली?
मी कुस्तीपटू असल्यामुळं माझं वजन जास्त भरपूर झालं होतं. माझा खाना मी ह्या वयात ते ठेवला होता. जेवढं मी परवानगी खायचं ते सुद्धा आता मी ह्या वयात खात होतो, त्यामुळे माझं वजन एवढं भरपूर झालं होतं. त्या वजन कसं कंट्रोल करायचं हेच मला काय माहित नव्हतं आणि ह्या वयात वजन असल्यामुळे मला बऱ्याच व्याधी सुरू झाल्या होत्या. त्याच्यामुळे मला म्हणजे कसं वजन कमी करायचं, कसं या व्याधीपासून हे व्हायचं हे माहित नव्हतं. माझे ग्रेट कोच संदीप गाडगे सर आमच्या गावी आले होते. गावी आल्या तर मी त्यांना त्यांचं मी हे बघितलं रॉयल फिटनेसचे रोजचे हे, त्यांना मी भेटलो, मला असं असं वजन कमी करायचं आहे.
येस येस, पाहू शकता आपण बिफोर फोटो.
वजन कमी करायचं.
बिफोर मध्ये बघू शकता.
मला रॉयल फिटनेस जॉईन झाली ते त्या दिवसापासून मला सांगितलं आणि ते मग माझं 14 किलो वजन माझं कमी झालं 3 महिन्यामध्ये.
14 किलो वजन, वा, खूप अमेझिंग असा बदल केलेला आहे आप्पांनी. बघू शकता पहिल्या बिफोर फोटोमध्ये तुम्ही आप्पांचे डेअरी वगैरे आणि त्याच्यानंतर तोंडावर जो रॅशनेसपणा आहे तो तुम्ही राकटपणा तो तुम्हाला पैलवानचा दिसू शकतो. आणि त्यानंतर त्यांनी आपली फॅमिली जॉईन केल्यानंतर जो बदल घडवला आहे, त्यांच्या हातामध्ये बघा, त्यांच्या तोंडावरची चेहऱ्यावरची चरबी बघा पूर्णपणे नाही झाली आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांच्या पोटाचा घेर तो कमी झालेला आहे. येस, खूप जबरदस्त असा अमेझिंग असा बदल केलेला आहे आप्पांनी आणि असाच बदल आपल्याला सर्वांना करायचा आहे. खूप छान असा बदल केलाय सर. आता तुम्ही तर वजन कमी केले, पण वजन कमी करण्यापूर्वी तुम्हाला कोणत्या समस्या साधारण होत्या? शारीरिक कष्ट काय होतं किंवा आरोग्याविषयी काय अडचणी होत्या का?
वजन कमी केल्यानंतर मी आयडलला आलो. आयडलला आल्यानंतर मग मी आता एक ज्या रॉयल फिटनेस जवळजवळ 3 वर्ष मला पूर्ण होत्या. मी आयडल भेटला आता 2-2.5 वर्षापासून मी आयडल भेटलाच आहे. मी सातत्य ठेवलंय आणि सकस संतुलित सगळं प्रॉडक्ट घेतो, दोन वेळा शेक घेतो. महत्वाचं म्हणजे मी संध्याकाळी एक आता वर्ष 1.5 वर्ष झालं मी रोज संध्याकाळी नाईट वर्क घेतो. त्याच्यामुळे मला आज माझं वय 60 वर्षाचा मला एक महिन्यानंतर चालू होईल, तरी मला या नाईट वर्कमुळे एवढं फिलिंग वाटतं की आज माझ्या मुलांच्या सारखा मी तरुण आहे असं वाटायला लागलं.
येस. आतून जे फिलिंग आहे ते खूप महत्वाचं असतं, कारण बऱ्याच वेळा व्यक्ती आपण बघतो की त्याच्याकडं सगळं काही असतं पण सेहत नसते किंवा आरोग्य असं आपल्याला मिळत नाही. ते कमवावंच लागतं स्वतःला. वडिलोपार्जित तुमच्याकडे संपत्ती येऊ शकते, धन दौलत येऊ शकतं, पण तुमचं आरोग्य आहे ते तुम्हाला स्वतःला कमावं लागतं आणि ते तुम्ही या वयात सुद्धा तुम्ही खूप चांगल्या प्रकारे मेंटेन करून ठेवलेलं आहे. आणि तुमचे जे फिलिंग आहे ते तुम्हाला तुमच्या मुलासारखं वाटतंय, हेच खरं, याचंच खरं म्हणजे तुमचं आरोग्य किती चांगल्या प्रकारे तुम्ही राखून ठेवलंय हे समजून येतं आम्हाला. तर बघा, तुम्ही आमच्या फिटनेस फॅमिलीमध्ये येण्यापूर्वी तुम्ही वजन कमी करण्याचे काही प्रयत्न केले असतील, तर त्यात तुम्हाला यश मिळालं होतं का पहिल्यांदा?
नाही, मी रोज रनिंग करायचो, म्हणजे तालमीमध्ये जाऊन भरपूर व्यायाम करायचो, पण मला आम्ही खाना भरपूर खाणं या वयात ते वजनच कमी होत नव्हतं, व्याधीच यायला लागला. एवढं मी रनिंग करायचो, भरपूर काय कष्ट करायचो, तरी सुद्धा मला व्याधीपासून काय नाही. पण जशी रॉयल फिटनेस मी जॉईन केली आणि माझं आपल्या या न्यूट्रिशन आणि सातत्यामुळे वजन जसं कमी झालं आणि आयडल आल्यापासून मला कुठलंही कसलाही आता मला गोळी वगैरे काय कसलाही त्रास नाही मला. मी कधी दवाखान्यात या 2-2.5 वर्षात दवाखान्यात जायचा मला प्रश्नच कधी आला नाही.
येस. आप्पा, आता ही आमची जी रॉयल फिटनेस फॅमिली आहे याबद्दल तुम्हाला कसं कळलं आणि इथे येण्याचा निर्णय तुम्ही का घेतला होता?
हॅलो सर, काय ऐकू नाही.
आपल्या फिटनेस फॅमिलीबद्दल तुम्हाला कसं समजलं किंवा कोणाकडून कळलं आणि ते येथे येण्याचा निर्णय तुम्ही का घेतला?
ते आमचे संदीप गाडगे माझे कोच आहेत. ते एकदा गावी आल्यानंतर मी त्यांना असा माझा प्रश्न सांगितला. त्यांचे रोजचे व्हिडिओ मी बघितलो. रोज मी रॉयल फिटनेसच्या मी त्याला रोज संदीप गाडगे यांना बघितलो. त्यांना मग मी आवर्जून मी मला असंच म्हटलं, बाबा असंच मला त्रास होती. त्यांना भेटल्यानंतर त्यांनी मला सगळी कल्पना दिली का बाबा कसं हे केलं, म्हणजे मी त्यांना जॉईंटच झालो तिथपासून. त्यामुळे मला रॉयल फिटनेस विषय आल्यामुळं आणि ह्या हर्बल न्यूट्रिशन आपलं सकस संतुलित आहारामुळं मला मी आज ह्या आयडल वेटला आहे. आणि सरांच्या मुळे मी आज ह्या लेवलला आहे.
खूप येस. सरांचा रिझल्ट पाहून, एखाद्याचा रिझल्ट पाहून तुम्ही आलेला आहात आणि तुमच्या गावचे सर असल्यामुळे तुम्ही त्यांना बघितलं होतं पूर्वी कसे होते आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये झालेला बदल पाहून तुम्ही आलेला आहात. आणि तुमच्याकडे बघून आता बरेच लोक येणार आहेत जे आज नवीन जॉईन झालेत, काल जॉईन झाले. तुमचा जो वर्कआउट आम्ही बघतोय, खरंच तो खूपच प्रेरणादायी असतो. आणि खरं तुमचा जो आजचा तुमचे जो वर्कआउट बघितला त्यातून प्रेरणा घेऊन काही लोक आता कंटिन्यू करणार आहेत. तर या फॅमिलीमध्ये आल्यानंतर तुमचा अनुभव कसा होता आणि तुम्हाला इथं काय वेगळं वाटलं पहिल्यांदा? आणि तुम्ही अगोदर जर पैलवान होताच, तर म्हणजे तुम्ही ते वर्कआउट तुम्हाला नवीन नव्हता, पण फिटनेस ठेवणं हे तुमच्यासाठी काही नवीन नव्हतं, पण इथं आल्यानंतर काय वेगळा अनुभव वाटला तुम्हाला?
आमचा पलवानगीचा व्यायाम आणि हा कार्डिओ व्यायाम ह्यात भरपूर फरक आहे. कार्डिओ व्यायाम करायचा असेल तर रॉयल फिटनेस सकस संतुलित आहारच आपल्याला जवळ ठेवावा लागेल आणि आहार असेल तरच आपण कार्डिओ वर्कआउट करू शकतो. आणि आमच्या पलवानगीच्या ह्याच्यामध्ये ह्या वयात पलवानगीचा व्यायाम आहे तो चालणार नाही. ह्या वयात कार्डिओच आणि कार्डिओ वर्कआउटच करावं लागेल, तर हे तुम्ही व्यवस्थित वर्कआउट आयडल वेटला तुम्ही राहू शकता. तुम्ही काय खावावं काय नाही फक्त या रॉयल फिटनेस सेंटरमध्ये आल्यानंतरच कळतंय.
बरोबर.
आता किती म्हणजे कंट्रोल म्हणजे सगळं रॉयल फिटनेसमुळं व्यवस्थित सगळं आहार व्यवस्थित कंट्रोल झाला.
येस, बरोबर आहे. आणि इथं आल्यानंतर तो जो व्यायाम प्रकार आहे तो खरंच वेगळा आहे. पहिल्यांदा दिसायला सोपा जरी वाटत असला तरी आपण जर नवीन असेल तर आपल्याला 10 मिनिट सुद्धा करवत नाहीत व्यायाम. आणि तुम्ही जर तो करायला शिकला, हळूहळू तुमचं स्ट्रेंथ पण वाढणार आहे आणि आता जसा आप्पांच्यात बदल झाला तसा आपल्यात पण बदल होणार आहे. आता हे वजन कमी करण्याच्या प्रवासात तुम्हाला खरंच तुम्ही पहिल्यांदाही प्रयत्न केला होता, पण त्यानंतर तुम्हाला खरं काय अवघड किंवा आव्हानात्मक कोणत्या गोष्टी वाटल्या आणि त्यावर तुम्ही कशी मात केली?
आव्हानामध्ये वजन भरपूर होतं, त्यामुळे मी संदीप सर जसं मला सांगतील तशाप्रमाणे मी ते शेक घेतलं आणि आता 2 टाइमला माझा रोज सुख संतुलित आहार आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी आता आहार घेतल्यामुळं आणि जे जे ते सांगतील त्याप्रमाणे मी ते न्यूट्रिशन घेतो. आता मला त्यांनी ह्या वयात नाईटवर्क रोज संध्याकाळी घ्यायला सांगितलं.
येस.
नाईटवर्क रोज माझं संध्याकाळी असतं. आता वर्ष दीड वर्ष झालं मला इतकं वेळ नाईटवर्क मला चांगलं वाटतंय, अजिबात दम असा लागतच नाही नाईटवर्क. तर मला एक सगळ्यांना विनंती करायची आहे, 40 नंतर जी समजा आपल्याला जे रॉयल फिटनेसला जॉईन आहेत त्यांनी सर्वांनी नाईटवर्क घेण्याचा प्रयत्न करावा. ज्यांची बाबा घेण्याची जर हे आहे त्यांनी जरूर घ्यावा. मला वर्ष वर्षाने एवढा फरक पडलाय की मला दमच लागत नाही नाईटवर्कवर.
येस, खूप छान. त्याच्यावरही आपला एक हेल्थ टॉक होईल. त्याच्यामुळं काय आपल्या शरीरात बदल होतो आणि त्याच्यामुळं आपल्या हृदयाचं काळजी कशी घेतली जाते याच्याविषयी नक्कीच पुढील येत्या काही दिवसामध्ये आपण त्याच्याबद्दल मार्गदर्शन करणार आहोत. तर आप्पाच्या अनुभवातून एवढं समजलं की त्यांचे व्यायाम आणि त्यांच्या प्रशिक्षकांनी, कोचनी त्यांना मदत केलेली आहे आणि त्यांनी आहारामध्ये जो बदल केला आहे आणि त्या बदलामुळे त्यांना हे यश प्राप्त झालेलं आहे. आता तुम्ही सांगितलं ओळख करून देताना की तुम्ही मागील 3 वर्षापासून या फॅमिलीशी जॉईन आहात आणि पहिल्या 3 महिन्यामध्ये तुम्ही 14 ते 17 किलोचा फॅट लॉस केलेला आहे. तर मग या कोणत्या गोष्टीमुळे तुम्ही एवढं सातत्य राखू शकला असं तुम्हाला वाटतंय आणि एवढं 3 वर्ष तुम्ही कंटिन्यू कशा प्रकारे करू शकला?
मला सरांनी सांगितल्याप्रमाणे सकस संतुलित आहार जे त्यांनी मला प्रॉडक्ट घ्यायला सगळं सांगितलं ते सगळं मी घेतलं. त्याच्यामुळेच मी आज आयडल भेटलाय. 3 वर्ष मी जे वर्कआउट करतोय ते ह्या फक्त सकस संतुलित आहारामुळे, सकस संतुलित आहार आहे म्हणून माझा या आयडलला भेट आहे आणि माझं हे वर्कआउट एवढा मी करू शकतो.
Yes yes yes. आता बऱ्याच वेळा लोकांना विचारलं तर लोक म्हणतात की आम्ही नॅचरली खाणार किंवा नैसर्गिक खाणार. तर आपला जो आहार आहे तो पण नैसर्गिकच आहे, पण तुम्हाला जे या सकस आहारामधून ज्या गोष्टी मिळाल्या त्या तुमच्या म्हणजे रोजच्या जीवनातील जे जेवण असतं किंवा खानपान असतं त्यातून मिळू शकतात का?
त्या बरं का, त्याच्यातनं मिळू शकत नाही, कारण त्याचा कंट्रोल राहत नाही आपल्याला, आपण किती खाल्लं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे. त्यामुळं जे बाबा आपल्याला जे ज्या वयात जे जे खायला पाहिजे ते ह्या न्यूट्रिशन म्हणजे सकस संतुलित आहारामुळेच आपण ते कंट्रोल करू शकतोय. आपण नेहमीच्या खाण्यातून आपण करू शकत नाही, आपल्याला कंट्रोल राहत नाही आणि मग ते वजन हे कंट्रोल राहणार नाही.
येस येस, खूप छान असं मार्गदर्शन केलेलं आहे तुम्ही. आप्पा, वजन कमी केल्यानंतर तुमच्या आयुष्यात काय सकारात्मक बदल झाले आहेत? तुम्हाला आता कसं वाटतंय साधारणपणे, किंवा तुमचं शारीरिक ऊर्जा कशी आहे, मानसिक समाधान कसं आहे आणि तुमच्या कपड्यांमध्ये काय बदल झालाय?
माझा तर माझी दोन्ही मुलं आज वर्कआउटला होत्या. दोन्ही मुलांच्या बरोबर मला आज त्यांच्यासारखं मुलांचं जसं वय आहे त्याप्रमाणे वाटते मला. आणि माझं आयडल आहे ते मी 2.5 वर्ष झालं मी आयडलला आहे. त्यामुळे मला कधी कसलाही दिवसभर कधी आळस येत नाही, काय नाही. मी व्यवसायामध्ये फुल ह्याच्यामध्ये असतो. मला कसा कधी कंटाळा येत नाही, मला कधी आजार नाही, काय नाही. मी आपलं सकस संतुलित आहार दोन टाइमला घेऊन म्हणजे माझं सगळं व्यवस्थित आहे.
येस, आप्पांनी खूप छान अशी जीवनशैली अनुभवली आहे, म्हणजे अवलंबित केलेली आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलांबरोबर रोज वर्कआउट करतायत आणि त्यांचं तुम्ही शरीरयष्टी बघू शकता किती रेखीवपणे आता उठावदार दिसत आहे. येस, खूप छान सर. आता हे जे तुमच्यात बदल झाले, तुमच्या या यशाचं श्रेय नेमकं तुम्ही कोणाला द्याल?
माझं यशस्श्रेय माझे great coach Sandeep Gadge sir, Mahesh Khadkar sir यांनी मला फार मोलाचं मार्गदर्शन केले आणि आपल्या ह्या देशातील नंबर 1 सकस संतुलित आहाराला त्याच्यामुळं मी आज ह्या लेवलला आहे. म्हणजे त्याच्यामुळे मी आज आयडॉलला आहे. मला आज जे जे समाधान लागले ते त्यांच्यामुळे लागले.
येस, खूप छान. कारण सकस आहार आणि कोचेसचं तुमचं योग्य मार्गदर्शन, तुमचा फॉलोअप आणि त्यानंतर तुम्ही कोचेसला वेळोवेळी येणाऱ्या अडचणी ज्या विचारल्या आहेत त्याच्यामुळे तुम्ही हे सातत्य राखू शकलात आणि त्यामुळे तुम्हाला हे यश मिळालेलं आहे. येस, आता तुमच्यासारखे अनेक व्यक्ती आहेत ज्यांना या वयात सुद्धा वजन कमी करायचं आहे, पण ते काही कारणानं प्रयत्न करायलाच कसरतात. त्यांना तुम्ही काय संदेश देणार?
त्यांना आता ह्या वयात मी एकच सांगेन, आता माझा आता 60 वर्ष चालू आहे. ह्या वयात प्रत्येकाने एकच बघावं की आता उद्योगधंदा सगळं बाकी हे करण्यापेक्षा आपल्या शरीराकडे लक्ष द्यावं आणि रोज नियमित आपला वर्कआउट करावा, सकस अंतर घ्यावं. ह्या रॉयल फिटनेसमध्ये म्हणजे सर्वांनी ह्या वयाच्या माणसाने जरूर यावं. तर इथून पुढे शरीराची भरपूर काळजी घ्यावी, एवढंच सर्वांनी करावं. उद्योग आता सगळा भरपूर पैसे वैसे सगळं अगोदर सगळं कमवलेले आहे, आता त्यांनी शरीर कमवावं इथून पुढं, एवढंच सर्वांना मी सांगेन.
येस सर, खूप छान संदेश दिलाय की तुमची प्रायोरिटी पहिले तुमचं स्वतःचं आरोग्य पाहिजे, तुमचं शरीर पाहिजे, त्यानंतर सर्व काही गोष्टी शक्य आहेत. की तुम्ही कितीही पैसा कमवला तर एकदा तुम्ही आजारी पडला तर ते कधी बँक बॅलन्स खाली होईल काही सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही आरोग्य कमवा, पैसा आपोआप तुमच्या हातात येणार आहे. खूप छान संदेश दिलाय सर. बघा, आता फिटनेस फॅमिलीमध्ये नवीन येणाऱ्या लोकांसाठी तुमचा काय सल्ला असेल मग?
त्यांना सर्वांना एकच सांगेन की त्यांनी रोज आपला वर्कआउट करावा आणि वेळोवेळी जेव्हा आपल्याला अडचण वाटेल तेव्हा कोचचं मार्गदर्शन करावं आणि नेहमी 2 टाइमला जसं कोच सांगेल त्याप्रमाणे आपला सकस संतुलित आहार त्यांनी घ्यावा. त्यांना निश्चित ते आड्याला वेटला येतील, रोज वर्कआउट माझ्यासारखा माझ्यापेक्षा भारी करतील, एवढी मी त्यांना सगळ्यांना गॅरंटी देतो.
येस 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 येस, खूप छान असा सल्ला दिलेला आहे. आपा, आता तुमचं वजन तर कमी झालंय, बॉडी पण खूप छान दिसते. आता पुढील काळात तुम्ही तुमच्या फिटनेसचं सातत्य कसं राखणार आहात हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे आणि पुढचं तुमचं फिटनेसचं ध्येय काय आहे?
मी नेहमी शेवटच्या श्वासापर्यंत मी असं सकस संतुलित आहार आणि कार्डिओ वर्कआउट आणि रॉयल फिटनेसला मी जॉईन राहणार आहे. आता माझं कुटुंब मी सगळं मी आता उतरले, माझे मित्र गँग सगळे आता आमचं भरपूर इथं ग्रुप आम्ही तयार केलाय. ज्यावेळी ज्यांना मला मला मदत करता येईल तेवढं मी करणार आणि सगळ्यांना आयडल वेटला आणि त्यांना कार्डिओ व्यायाम आणि सकस संतुलित आहार घ्यायला सांगणार.
येस आप्पा, खरंच तुम्ही जे काही मिळवलं आहे ते खरंच अविश्वसनीय आहे आणि तुमच्यामुळे अनेक लोकांना प्रेरणा मिळणार आहे. आप्पा, तुम्ही आमच्या फॅमिलीचे खरोखर हिरो आहात खरं सांगायचं म्हटलं तर, कारण आम्ही तुम्हाला जेव्हा जेव्हा बघतो ना तेव्हा तेव्हा आमच्यामध्ये एक वेगळाच उत्साह असतो आणि तुम्हाला बघितलं की वाटतं की हे हे व्यक्ती करू शकते तर आपण काय करू शकत नाही. आणि तुमच्या रोजच्या उपस्थितीने आणि मार्गदर्शनाने नवीन लोकांना खूप मदत 100% होणार आहे.
तर अशीच आरोग्य, ऊर्जा आणि जीवनमान तुमचं पुढं पुढं सुधारत जावं आणि या प्रवासात तुम्हाला जे आरोग्य आणि आनंद मिळाला आहे तो टिकवून ठेवण्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि तुम्ही यामध्ये टिकवून ठेवण्यासाठी आता सांगितलं की तुम्ही काय शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही टिकणार आहात आणि आहार आणि आपली फॅमिली जॉईन करून म्हणजे राहणार आहात. तर खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या तुम्हाला जीवनासाठी आणि इथं आज वर्कआउट गाईड केल्याबद्दल सुद्धा तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि असंच तुमची प्रेरणा असावी अशी.
मला आज सिस्टीमनं आपल्या रॉयल फिटनेसनं मला आज जे वर्कआउट करायची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद देतो.
खूप.